नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण माझा आवडता खेळ क्रिकेट या विषयावर 10 ओळीचा अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. माझा आवडता खेळ क्रिकेट आहे. क्रिकेट हा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रिय खेळ आहे. या खेळात 2 संघ असतात आणि प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. क्रिकेट हा खेळ एकदिवसीय सामने, कसोटी सामने, T20 या स्वरूपात खेळला जातो. हा खेळ चेंडू आणि फळीच्या सहाय्याने खेळतात. या खेळात एक संघ फलंदाजी करतो व दुसरा संघ क्षेत्ररक्षण करतो. क्रिकेट या खेळामुळे आपल्यातील धाडसी वृत्ती, एकाग्रता, निर्णय क्षमता या गुणांचा विकास होतो. क्रिकेट हा खेळ अतिशय मनोरंजक आहे, त्यामुळे हा खेळ सर्वांना आवडतो. ज्या संघाची धावसंख्या जास्त असेल तो संघ विजेता म्हणून घोषित होतो. मी सुट्टीच्या दिवशी माझ्या मित्रांसोबत क्रिकेट खेळतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.